नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, ग्रामीण भागात काय घडते आणि शहरात काय घडते तुम्हाला सतत वेगळ्या वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचं काम करत आहे. धाराशिव जिल्ह्यातली एक नंबर चॅनल आहे आमचं. या चॅनलची व्ह्यूअर्स पाच कोटीपेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी आता कोंड गावामध्ये आहे आणि इथं आपल्यासोबत इच्छुक असलेले उमेदवार आहेत. अं, राष्ट्रवादी प- पक्षाकडून इच्छुक आहेत त्यांनी. अं, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया की त्यांनी इच्छुक नेमकं अं, कुठ कुठल्या गटमधून उभारणार आहेत, त्यांनी काय काय उपक्रम राबवलेले आहेत आणि सोबत आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. अं, काय नाव तुमचं?
माझं नाव सौरभ शिवाजी भोपी.
आता तुम्ही अं, इच्छुक उमेदवार आहात. अं, तुम्ही जिल्हा परिषद का पंचायत समिती लढणार आहात?
मी कोणगणातून इच्छुक आहे पंचायत समितीसाठी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं, अजित पवार गटाकडनं.
बरं, आता तुम्ही हे जी अं, निवडणूक जी लढणार आहेत ते कोणत्या स- संदर्भात लढणार आहेत?
पंचायत लोकांचा गावात झालेला आतापर्यंत न झालेला विकास, ह्या सगळ्या आतापर्यंत जी बगल भेटलेली आहे विकासाला ह्या गावातनं, रस्ते असतील, सगळ्या ग्रामपंचायतचा, जिल्हा परिषद शाळांचा, ह्या जो आतापर्यंत रखडलेला विकास आहे, हा जो रखडलेला विकास आहे तो आता आपण अजितदादाच्या मार्गदर्शनाखाली दादाची काम करण्याची पद्धत कशी आहे त्या पद्धतीनं दुप्पट काम आपण जे पद्धत आहे अशी तीन इंजिनच्या सेनं आपण भरपूर असा म्हणजे दादाच्या मार्गदर्शनाखाली विकास करायची आणि गावकऱ्यांनी आपल्याला ह्या विकासासाठी संधी द्यावी इच्छुक उमेदवार आहे.
संदर्भ काय आहे?
आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मान्य श्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष मान्य श्री खासदार सुनीलजी तटकरे साहेब व मराठवाडा शिक्षक मतदारसंघाच्या आमदार विक्रम बाप्पा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली व तसेच आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे धाराशिव जिल्ह्याचे लोकप्रिय जिल्हाध्यक्ष महेंद्र काका धुरगडे यांच्या मार्गदर्शनाखाली मी ही निवडणूक या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार आहे. मी त्यांच्याशी संपर्क साधलेला आहे, भरपूर वेळेस झालेला आहे यांच्यासाठी आणि त्यांनी सकारात्मक भूमिका माझ्याबद्दल दाखवलेली आहे. त्यांनी लढ म्हणून पाठबळ दिलेलं आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. पण आमचा एक आग्रह आहे की ही जी गट आहे पंचायत समिती गट आणि कोण जो गट आहे जिल्हा परिषद गट आणि जो पंचायत समितीचा आणि जिल्हा परिषदचा गट तो अगोदरपासून राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेला आहे. आणि धाराशिव जिल्हाच जो आहे तो आतापर्यंत फक्त पर्याय नसल्यामुळं आता दुसरे पर्याय आल्यामुळे झालेला आहे. नंतर अगोदरपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा म्हणजे धाराशिव जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला असलेला जिल्हा आहे. फक्त या ठिकाणी पर्याय नसल्यामुळे हे झालेलं आहे. आणि आता या ठिकाणी मी महाविका महायुतीतून या ठिकाणी भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार गट आणि शिंदे सेना, शिंदे साहेबांच्या शिवसेनेकडनं या तिन्ही पक्षाच्या युतीकडनं मी इच्छुक उमेदवार आहे की जरी जिल्हा परिषद भाजपाला सुटली, या ठिकाणी दोन गण आहेत, एक कोंडगण आणि इर्ला गण. या दोन्ही गणातून एक दोन्ही आणि काय त्यांचा त्याचा जे पक्षश्रेष्ठ आहे तर त्यांनी निर्णय घेऊन दोन्हीकडनं एक बाजू, दोन्ही बाजू अगर एक बाजू तरी एक गण तरी एक मित्र पक्षाला सोडावा अशी या ठिकाणी मी सगळ्यांशी मागणी केलेली आहे. आणि जे वरिष्ठ निर्णय घेतील तो हे राहील, पण आपण जो आहोत ते निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. आणि गावामध्ये आतापर्यंत जे झालेलं आहे तो विकास ना अगोदरपासून जे आहेत ते माणसं जे आहेत ते म्हणजे सारखं तेच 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 आहे. कुठंतरी बदल झाला पाहिजे ह्या गोष्टीला आणि नवीन चेहऱ्याकडे संधी दिली पाहिजे, म्हणून या ठिकाणी मी मागणी करतोय आणि मी इच्छुक आहे. आणि भविष्यात ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या ठिकाणी भरपूर असं बळ देण्यासाठी मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी ताकद बनून या ठिकाणी थांबत, यासाठी मला इच्छा म्हणजे त्यांनी जे आहे त्यांनी मला उमेदवारी द्यावी ही माझी फक्त पक्षश्रेष्ठीकडे मागणी आहे सर्वांच्या, आणि त्यांचा निर्णय अंतिम राहील माझ्यासाठी.
आता तुम्ही अं, उपक्रम कोणच्या अगोदर राबवलेले आहेत का?
मी पक्षामध्ये सतरा वय असल्यापासून, मला आता एकवीस वय आहे, एकवीस बावीस वय आहे, सतरा वर्षाचा असल्यापासून मला मतदान नव्हतं तेव्हापासून मी पक्षामध्ये काम करतो. राष्ट्रवादी म्हणजे आपल्याला शरद पवार, माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा मी अगोदरपासूनच हे आहे. नंतर आता अजितदादांच्या कामाच्या प्रेरणाला म्हणजे कामाचा जो ह्यांचा धडाका आहे त्या कामाच्या धडाक्याला ही करून प्रेरित होऊन मी अजितदादांच्या पाठीमाग आहे. तेव्हापासून आतापर्यंत कोरोनाचा टाईम झाला, त्या कोरोनाच्या टाईममध्ये आम्ही सर्व मित्रपरिवारांनी माझ्यासोबत असलेले त्यांनी सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी जेवण खाणं पाणी विद्यार्थ्याला ह्यांना पुन्हा नंतर पुन्हा शालेय शिक्षण विद्यार्थ्यांना मी विद्यार्थी संघटनेवर काम केलेलं आहे राष्ट्रवादीच्या. आणि नंतर नंतर मग वृद्धाश्रम म्हणजे काय कुणाचा काय वाढदिवस कुणाचा काय असेल तर आम्ही सर्व मित्र परिवार मिळून आम्ही वृद्धाश्रम या ठिकाणी, नंतर अनाथाश्रम या ठिकाणी भेटी देतो, सर्वांना सहकार्य करतो. हेच.
बर, आता तुमचं अं, पहिलं तुम्ही निवडून आल्यानंतर पहिलं काम कोणतं असणार आहे तुमचं?
गावाचा जो रखडलेला विकास आहे, आतापर्यंत प्रत्येक पक्षाचे जे श्रेष्ठ आहेत ते आतापर्यंत जे आश्वासनं दिलेली आहेत ते आश्वासनं देऊन गावाचा विकास होत नसतो. तर या ठिकाणी आश्वासन तर मी देणार, पण ते काम शंभर टक्के पूर्ण करून, आणि मी असा कार्यकर्ता आहे की मी माझं वय पण जास्त नाही की असं मला कोणीही करू शकेल म्हणजे काम कोण सांगू शकणार नाही असं नाही. मला हात धरून मला कोणतंही काम जरी आपल्या माणसाने आपल्या जनतेने सांगितलं तरी कार्यकर्ता म्हणून मी त्यांचं कसलंही काम करायला तयार आहे. आणि आतापर्यंत जो रखडलेला विकास आहे गावचा, आता तुम्ही सगळे रस्ते तर बघितलेले आपल्या गावचे ते, जिल्हा परिषदच्या मार्फत असू द्या, अगर पंचायत समितीच्या, पंचायत समितीचं काम फक्त की जे दुवा म्हणून काम करतं हे जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतच्या या ठिकाणी. मग हे जे काम आहे ते खूप विकास या ठिकाणी काहीच विकास नाही. रस्ते, माणसाला काय असतं माहिती आहे का, रस्ते, पाणी, लाईट ह्या गरजेच्या असतात गोष्टी. यामध्ये दुसऱ्या गोष्टी आहेत पण रस्ते जे आहेत ते आपल्या या कोंड गावाला चारी बाजू कोण रस्त्याचं नाही, हा माझा मेन मुद्दा आहे. आणि शौचालय झालं, सार्वजनिक शौचालय, ह्या बी गोष्टीकडे माझा जास्त मुद्दा आहे. बसस्टँड, बसस्थानक जे आहे कोणचं त्याला बी व्यवस्थित सगळ्या गोष्टी पाठपुरावा करून, आणि मी असा कार्यकर्ता आहे की सगळ्या, आणि अजितदादांचं कसं आहे वर्चस्व भरपूर आहे आणि स भरपूर कृषी खाते अजितदादांकडे आहे, पुन्हा क्रीडा खातं अजितदादांकडे आहे. सगळं म्हणजे हे आज मेन मेन जे खाते आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहेत. तर मी जो आरखडलेला विकास आहे तो मी पुन मंत्र्यापर्यंत जाईन, मी आमदारापर्यंत जाईन, पुन्हा जाईल, पण गावासाठी प्रत्येक गोष्टीसाठी पाठपुरावा करून गावासाठी प्रत्येक गोष्ट काही ना काही आणण्याचा प्रयत्न या कोणसाठी करेन आणि या कोणचा भविष्यामध्ये बारामतीसारखा विकास या ठिकाणी कोणचा झाला पाहिजे, असं माझं एक धाराशिव जिल्ह्याचा झाला पाहिजे एवढं एक माझं ध्येय आहे. आणि यासाठी मला सर्वांनी इच्छा म्हणजे माझी इच्छा आहे ती माझी सगळ्यांनी पूर्ण करावी अशी इच्छा आहे माझी. सगळ्यांनी माझी याबाबत दखल घ्यावी एवढीच फक्त इच्छा आहे.
बरं, आता हे तर झालं कोणचं, बाकी जे गणमध्ये जे गाव आहेत त्यांचं काय विकासासाठी काय धोरण असणार आहे तुमचं?
मी कालच दोन दिवसाखाली दौरा काढला. आपल्या कोंडगाणामध्ये नितळी, सुंबा, येवती आणि कोंड हे चार गावं पडतात. या गावामध्ये जाऊन मी मकर संक्रांतीनिमित्त सगळ्यांची गाठी भेटी घेतल्या, सगळ्यांना तिळगुळ वगैरे वाटप केलं. सगळ्यांचं एकच म्हणणं आलं की नवीन माणसाला संधी दिली पाहिजे, नवीन चेहरा दिला पाहिजे. आणि कसं माझ्या वडिलांचं भावाचा अगोदरपासनं संपर्क जास्त आहे, अगोदरपासनं म्हणजे आमचा बिझनेस असल्यामुळं सगळ्यांचं कॉन्टॅक्ट अगोदरपासनं भरपूर आहे. आणि वडीलधाऱ्या माणसांना आणि जे ज्येष्ठ आहेत त्यांचा तर भरपूर संपर्क माझ्या वडिलाचा आहे. आणि अगोदरपासून सगळ्याच्या सुखादुखामध्ये सहकार्य केलेलं आहे आमच्या घरून. म्हणजे म्हणजे मंडप डेकोरेशनचा बिझनेस असल्यामुळं आम्ही प्रत्येकाच्या सुखात नाही दुखात नाही, कोणाची मैत असू द्या, कोणाचं बा नामकरण सोहळा असो, कोणाचं काही ना काही असू द्या, सगळ्यांच्या सीजनमध्ये आमचा काही ना काही वाटा आहे. या चार गावामध्ये अगोदरपासून आमचा आमचा चाललेला आहे, म्हणून जनसंपर्क जास्त आहे. आणि भरपूर गोष्टी अशा आहेत की, आणि असं नाही की आपल्याला कुठला राजकीय पाठ म्हणजे हे नाही, आपण जे आहे आतापासून जी सुरुवात करतोय, फक्त मला एकटा म्हणजे असं कुठली गोष्ट नाही की ते म्हणजे सोन्याचा चमचा घेऊन जन्मलेले आपण नाव, आपण जे आहोत ती शून्यातून सुरुवात करणारी माणसं. आणि आमच्या वडिलांनी जी गोष्ट केली आहे भावानं, ती सगळी शून्यातून निर्माण केलेली आहे, सगळं शून्यातूनच केलेलं आहे. फक्त गावाने ह्या ठिकाणी संधी भेटावी हीच फक्त.
बरं, आता तुम्हाला जर संधी जर भेटली तर जसं की कोंड गाव आहे, नितळी गाव आहे, सुंबा गाव आहे, या गावामध्ये विकासासाठी काय काय करताल तुम्ही?
आत्ता सांगितल्याप्रमाणे ह्या चारी पण गावची ही अवस्था अशी आहे की रोडचा जास्त प्रॉब्लेम, शौचालय, सार्वजनिक शौचालय, नंतर जे जिल्हा परिषद शाळा या अंगणवाडीच्या जे आहेत हे ग्रामपंचायतीच्या मार्फत पुन्हा लाईट, ह्या सगळ्या गोष्टींची एकदम म्हणजे आता तुम्ही भास्करराव पेरे सरपंच आहेत, आदर्श सरपंच, त्यांना भरपूर ठिकाणी म्हणजे त्यांना असे पुरस्कार भेटलेले आहेत की नुसते पाच दहा कोटीचे त्यांना पुरस्कार भेटलेले आहेत. तसंच काहीतरी करून कुठून ना कुठून पुरस्कार ही करून ती करून सगळ्या गाव आपल्या कोण गावाचा चेहरा बदलण्यासाठी मी जी माझ्यासाठी करणं होईल, मी जीवाचं रान करून या कोणसाठी आणि कोणगणातील चारी गावासाठी मी म्हणजे एकदा ह्या गोष्टीत उतरलो की ह्यांच्यासाठी मी दिवस रात काय बघणार नाही. आणि मी असा म्हणजे मला असं नाही की कोण असं म्हणू शकत नाही की म्हणजे मोठा माणूस आहे हे आहे, मी एकदम गरीब सामान्य कुटुंबातील माणूस आहे. असं आहे की सगळ्यांनी सग ज्याचं बी काम असो, लहान थोरा मोठ्यांचं कोणाचं काम, मला हात धरून सगळेजण काम हे माझं काम आहे ते करून घे हे असं सांगू शकतात आणि ते पण हक्कानं सांगू शकतात. मी त्यांचं काम करण्यासाठी चारी गणातील म्हणजे आपलं ही ह्या चारी गावातील विकास हा झालाच पाहिजे आणि त्या विकासाला मी शंभर टक्के पुढे घेऊन जाणार ह्या चारी गावांना.
आताच तुम्ही थोड्या वेळपूर्वी म्हणलाय की अं, कोंड जी आहे ती राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असं समजलं जातं, ते क- कशामुळे समजलं जातं?
कारण आतापर्यंतचा इतिहास बघितला, पंचायत समिती असू द्या अगर जिल्हा परिषद असू द्या, या ठिकाणी अगोदरचे जे सदस्य लागलेले आहेत ते घड्याळ या चिन्हावरच निवडून आलेले आहेत. पंचायत समितीचा असू द्या अगर जिल्हा परिषदचा असू द्या. कारण आणि अख्खा मी जिल्हा परिषद आपला गटच म्हणत नाही, तर अख्खा धाराशिव जिल्हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता. पण काही गोष्टींमुळं आता पर्याय नसल्यामुळं लोकांना आता लोक दुसरा पर्याय शोधलेला आहे लोकांनी. तर आता मूळ जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सगळ्यांनी मला असं मी सगळ्यांना भेटून सगळ्यांना केलं, सगळे सगळेजण भरपूर जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते तर भरपूर म्हणजे ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच कार्यकर्ते आहेत, पण त्यांना पर्याय नसल्यामुळं ते दुसऱ्याचं काम करत आहेत आता. पण माझी ही आहे की मला माझी दखल घेऊन मला ही करून घेऊ, मी त्याचं सोनं शंभर टक्के करून दाखवणार एवढंच.
महिलांसाठी काय उपक्रम राबवणार आहे तुम्ही निवडून आल्यानंतर? महिलांसाठी क- कोणकोणत्या न- योजना तुम्ही तुमच्या मार्फत केल्या जातील?
आता महिलांसाठी माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली लाडकी बहीण दादांनीच आणली या ठिकाणी. दादा जेव्हा सरकारमध्ये गेले त्याच टायमिंगला लाडकी बहीण आली. लाडक्या बहिणीसाठी सगळ्यात मोठा जी महिलांसाठी आहे ती लाडकी बहीण ही सगळ्या महिलांसाठी या ठिकाणी ही ठरलेली आहे. आणि आतापर्यंत सगळ्यांचा कौल हा लाडक्या बहिणीनं जे आतापर्यंत जे महाराष्ट्रामध्ये जे सरकार आलेलं आहे ते लाडक्या बहिणींमुळे आले. आणि सगळे जास्त आमच्या पक्षाचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तर भाजपा शिंदे सेना या सगळ्यांचं जास्तीत जास्त लक्ष महिलांना आहे. आणि आता थोड्या दिवसात आश्वासन दिल्याप्रमाणे जो पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो एकवीसशे रुपये करण्याचा हे आहे. म्हणजे आता महाग झाल्यामुळे आश्वासन वगैरे दिलेले आहेत सगळे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आता ते. आणि आज निकाल आहे महानगरपालिकेचा, या ठिकाणी शंभर टक्के महा महायुती या ठिकाणी बाजी शंभर टक्के प्रत्येक ठिकाणी मारणार. राष्ट्रवादी अजित पवार गट तर शंभर टक्के पुणे पिंपरी चिंचवड या ठिकाणी शंभर टक्के बाजी मारणार.
आणि शालेय मुलांसाठी अ, तुम्ही निवडून आल्यानंतर शालेय मुलांसाठी काय उपक्रम राबवणार आहे तुम्ही?
आता जे शालेय शिक्षण आता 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 मागे एक न्यूज आली होती एक चार पाच दिवसाखाली की जवळपास चौदा पंधरा हजार जिल्हा परिषदच्या शाळा आहेत ते बंद पडत आहेत. कारण की आपल्या प्रत्येकाची मानसिकता अशी झालेली आहे की आपला मुलगा असं भारी शाळेत शिकला पाहिजे, ही झाला पाहिजे. पण माझा प्रयत्न असा राहील की जे दुसऱ्या मॉडर्न शाळेमध्ये प्रत्येक गोष्ट भेटते तीच या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषद शाळेसाठी शाळेमध्ये भेटली पाहिजे. जे संगणक असेल, पुन्हा एल ई डी टी व्हीद्वारे जे सगळं म्हणजे आतापर्यंत जे मॉडर्न झालेलं आहे सगळ्या जे शाळा शिकत त्यासाठी जे आहे ना सगळ्या गोष्टी या ठिकाणी शौचालय व्यवस्थित, सगळ्या गोष्टी त्यांच्यासाठी खाणं पिणं, पाण्याची सोय व्यवस्था व्यवस्थित, याकडे जास्तीत जास्त आम्ही या ठिकाणी लक्ष देऊ. आणि जेवढं मॉडर्न जे जिल्हा परिषद शाळा आहेत त्यांना मॉडर्न बनवण्यासाठी आम्ही या ठिकाणी पाऊल उचलू.
बघा, <clears throat> आपल्यासोबत राष्ट्रवादी पक्षाकडून अ, उमेदवार असलेले, इच्छुक उमेदवार असलेले आपल्यासोबत होते. आपण त्यांच्याशी जाणून घेतलेलं आहे. त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की अ, शालेय शालेय जी मुलं असतात त्यांच्यासाठी त्यांनी चारशे ते किती चारशे शाळा का चारशे शाळा जी बंद पडतात त्याच्यासाठी त्यांचा चौदा पंधरा हजार जी शाळे जी बंद पडायचं जे कारण आहे त्याच्या मागचं कारण त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला की आपण त्याच्यासाठी काहीतरी त्याच्यामध्ये नवीन उपक्रम राबवण्यात यावे, त्याच्यासाठी त्यांनी इथं काहीतरी नवीन उपक्रम राबवण्यात या- येणार आहेत.
चौदा पंधरा हजार.
बघा, आपल्याला त्यांच्याशी आपण जाणून घेतले, त्यांनी आपल्याला सगळं सांगितलेलं आहे. बघा, कसा वाटला विषय नक्कीच कळवा. काही वेगळे विषय तर खाली माझ्या नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन अभि जावळेसोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, कोंड, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.